ते फरत का नाही त्या पण माहित नाही ना. पाचशेच्या वरती काम करते आवडा भात. प्रवीण या लवकर या, लवकर या, लवकर या. बाबा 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 बाबा, मला कुठे बघितलं तुम्ही?
मम्मीच्या मोबाईल मध्ये.
मम्मीच्या मोबाईल मध्ये बघितला. जेवला का नाही? का घरी जेवशील काय? घरी भाव.
तुला कसं दिवस.
सो हॅलो गाईज, स्वागत आहे सॅमी कालन या यूट्यूब चॅनलवरती. तर चला गाईज, गुड मॉर्निंग, ओम साई, जय साई. तर मी चाललो आज पदयात्रा आपल्या शिर्डीला जाणार आहे आजपासून. तर तेरा तारखेला मी घरी येणार आहे. तर आपली पूर्ण बॅग वगैरे मी पॅकिंग केलेली आहे. तर चला, ही बघा आपली इथे बॅग आहे आणि ही आपली गाडीसुद्धा चाललेली. मी चालणार आहे आणि माझा मित्र गाडी चालवणार आहे. तर तुम्ही हा ब्लॉग आपले नक्की बघत राहा. आठ आठ ब्लॉग येतील शिर्डीचे, आठ दिवस खूप सारा प्रेम द्या तुम्ही माझ्या ब्लॉगला. जे पण माझ्या शिर्डीचे ब्लॉग येतील येणार आहे ते सर्व ब्लॉगला प्रेम द्या. तर चला आता मी चाललो मोठे गावामध्ये. मोठे गावातून आपली पालखी निघणार आहे. तर चला सर्व साई भक्तांना भेटू, सर्व साई भक्तांना आपल्या ब्लॉगमध्ये घेऊ. ओम साई, जय साई. चला गाईज, आठ दिवस आपली गाडी मोनिशच्या हातानं असेल. चला तर आता आम्ही निघालो डोंबिवली डोंबिवलीला मोठे गावात जाता.
तुम्ही येता का?
आमच्या टी शर्टीवर नाव बघा कसा, आम्ही मी निघालो तुम्ही येता का. तर जबरदस्त नाव आहे टी शर्टीवर. खरंच या वर्षीचा ट्रेंडिंगचा सॉन्ग आहे तो. आणि खरंच या गाण्यावरती थोडासा जल्लोष करूच आम्ही पण. नक्की ब्लॉगमध्ये बघा, कॉपीराईट बसेलच पण आपण फास्ट करू, कारण की कॉपीराईट क्लेम बरोबर नाही यूट्यूब चॅनलवरती. तर चला कंटिन्यू करा ब्लॉग. चला सो फायनली पोहोचलो आता आम्ही मोठे गावामध्ये. आणि चला आपल्या गाड्या इकडे बघा, ही एक गाडी भरले, ही एक गाडी आहे, हे सॅमी कालनची स्वतः इकडे गाडी आहे. बघू ते गाडी काय भाई, हे झोपा बिपाला बघा, हे सगळं दाखवत आजच्या ब्लॉग मध्ये. बाकीचा उद्यापासून छोटे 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 ब्लॉग. ए चल ना घसपट्या माऊली, घसपट्या माऊली चल ना. हा इथे नुसतं रताळ्यासारखं राहिले, कापर बिपर नाही. <laughs> सोनू जय आला पण ओरीत. ए चल चल. ए तुम्ही येत नाही ना, नुसतं पेट्रोल कापू नका गाडीचा, तिकडे लावा मग गाडी. चला ए बाकी ओके ना?
दांडी बी नाही आणली.
साईराम दांडी विसरलो. अरे जाऊ ना दांडी कुठून तरी. तर चला काय जातं, इथून आम्ही जातो चालत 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 चालत.
खाली टाक तिथं ते ते त्याच्या खाली.
ए पाया परूचा गाईस. तर चला आपली प्रॉपर्टी आठ दिवस याच्या हातानं <laughs> भाई, प्रॉपर्टीला आपले सुखाने चालव आणि सुखाने येऊ दे घरी. चला ओम साईराम, आठ दिवस भेटू आपण. हा विशालदा, ओम साईराम.
ओम साईराम.
चला, येता का आमच्या सोबत?
नाही नाही नाही, बर्थडेला भेटायला.
चला चला, नक्की या, नक्की या. ए इकडे बघ, इकडे बघ. नाच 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 ना. हा, जोरात नाच. कुठे होतो मी? मला कुठे बघितलं तुम्ही?
मम्मीच्या मोबाईल मध्ये.
मम्मीच्या मोबाईल मध्ये बघितला. मी काय करत होतो? हा, काय करीत होतो? काय करत होतो सांग लवकर. चॉकलेट. मी काय करत होतो सांग मोबाईल मध्ये पहिला, सांग लवकर. ब्लॉग बघते तू, ब्लॉग बघते. हा, काहीच तरी माझा ब्लॉग बघते. ती बघ मम्मी, ती बघ मम्मी गेली बघ. <laughs> ना आता व्हिडिओ बघशील की नाही तू सांग मला आधी.
दीदी, नानाची नानाची व्हिडिओ बघते ना तू?
ए चिमणे, इथं बघ. मा मला तिने सांगलं ना. हा, मी बोलतो आमच्या मम्मीच्या याच्यामध्ये व्हिडिओ बघतो तुझी, तू जेवायला बसलेला अंत. <laughs> जापले बघ ना ब्लॉग मध्ये, ती जापले ना तू. सांग पप्पाला तिकडे सीन. हा, काय
रवी, रवीचा बाबू.
आमचा बाबू? आमचा बाबू घरी शाळेत गेला, शाळेत आता.
रवीचा माहित आहे का तुला? आलता ना आपल्या घरी दोन आलता.
ए ही गाणे करू नका, नाही तर आयडे संता ना लवता सगळ्यांचे. गाईस, साईराम.
साईराम.
मामा आमदार झाल्यामुळे आमचा एक माणूस कमी झालाय.
तो बघ, तो माणूस बघ तुझा काय.
<laughs> ए ए ए ए ए. <laughs> तर गाईस, विशाल येत नाही या वर्षी शिर्डीला. चल ना. ए, फुकाटचा चहा प्यायला आले का रे? हा, पालखीला यायचं तर तसं ना, फुकाटचा चहा प्यायला आले. हा, लय चाप्टर नाही रे, लय चाप्टर.
कोण?
साखरपुडा झाला, मामा आमदार झाला तर पालखीला पण नाही आला बा. हा, ये पलाला बघ, पलाला बघ. हा, आता कला रे इकडे ना. ये का पला तर कला. ए जाफर काठी, ये इकडे ये, इकडे ये, ये लवकर. ए. अरे कुत्रा घुसल ढांगांच्या. चला तर गाईज, आता नाईन्टी फीटला पोहोचलो आम्ही. नाईन्टी फीटला पोहोचल्याच्या नंतर बघा आपली जेवढी पोरं पाय पायी पायी चालतात तेवढ्यांसाठी इथं पाणी आहे, पाणी वगैरे देतात बघा लगेच स्टॉप बाय स्टॉप.
चला तर काही पालखीला चालत येत नाही, पालखीला चालत येत नाही, पण नाश्ता करायसाठी पहिले पुढे पुढे येतील. हे बघा, झाला झाली सुरुवात. का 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 हे बघा, मामा आमदार झाले इकडे सीन, साखरपुरा झाला, पण तो नवस त्यांनी ठेवला, नवस पूर्ण झाला म्हणून त्यांनी पालखी पण सोडून दिली. ए, कसं बसल्यान मस्त की खा खा, आठ दिवस खा, पोट भरून खा आठ दिवस. पान बघ, पान भाऊजाचं आमचे उ- उगा याला आमच्या गावांची पोर दिली, फसलो. चला अजून इकडे सीन बाकीची घऱ्या के घऱ्या आठ दिवस काम फीड वाटतंय. हा पाचशे वसूल.
नाश्ता खावायला नाही घेतले पण दुसऱ्याने बरोबर दाखवायला आणले बघ कसा.
हा पाचशे वसूल वाटत. ए मामी इकडे बसली, मामाला घे ना. मामा मामी वाटत पाटापुटी झाले वाटत रेतीचे धंद्यावल्या. काय रे बाई, थांब, नाव लागत. पाचशे वसूल वाटत. काय रे, काय तुमच्यामध्ये काय फाटाफुटी झाली का?
काय बोलतो? नाही, आमचा गाठला जमला नाही रात्री म्हणून.
हा
गाठला नाही जमला रात्री.
<laughs> काय बोलतो बघ ह्यो. सोनू का
गाठला जमत नाही बोलतो. रेतीचे धंदेवाला पाका पण दिले यांची दोघांची.
रे, हा रेतीचे धंद्यावाल्या पाटाफुट झाले बघ ना. यो पाटाना तिकडे रेती
ते रात्री एक होतील बरोबर.
रात्री एक होतील बाई. बाबा रातचे बघाल ते यांचा प्रेम, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड वरचा यांचा होतून जातो दोघांचा.
एक चादरी.
एका चादरीमध्ये दोघ जण झोपतान. हा काय रे, काय आता लांब लांब ना, रात्रीची एक जावल का दोघा?
पुढे काय?
प्यार लय भारी हा तुमचा.
आमचा चहा तर पिऊन द्या आता.
पी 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 बघ गाईस, आठ दिवस आमदार हो सर्व गोष्टी त्याला बोललो मागाशी, पण आठ दिवस हे माणसावर लक्ष ठेवा फक्त ब्लॉक मध्ये.
इथे सुरुवात आहे.
ही सुरुवात आहे.
सुरुवात आहे.
पालखीमध्ये एकटाच माणूस मात पडतो पालखीला अख्खे. पाचशेची पावती फरते की नाही त्या पण माहित नाही ना. पाचशेची वरती काम करते आवडा भात. प्रवीणदा पाचशेची पावती भरते की नाही का माहिती, पण जावण पहिलं बघ ना, पहिलं पहिलं नाश्ता घेतले त्यांनी. त्याला असं हा खाल्यावर चालेल, पण काही आहे का नाही, चार माणसांचा एकटाच खातो.
काला तर चालेल ना, काल्यावर चालेल ना माणूस.
ए झोप बी पहिली मा.
झोपल्या झोपू त्याला ब्रिज खालती.
स्पीड मध्ये चालताना
एक काम करू, सिलेंडरची बाटल्यावर झोपूया ना आपण, थंडा वल्ल तिथं. ए अरे काय भाऊ का ना सुरुवात झाली इथपासून. हा नाही नाही यो यो डजंबा इकडे यो बा यो डजंबा नवनाथ भाई फुल हिरो ये वर्षी ब्लॉग मध्ये आहे ग. लगीन जागच जमल तुझा. चला तर आता आम्ही आलेलो आहे ऊसाचा रस पिता इथे शेन. पण या वर्षी आमचा भाऊजा टाकून निघत काही समज नाही वाटत.
टाकून नाही निघलो, त्याला फोटो काढायला माणसं भेटली म्हणून तो थांबला.
हा
मग थांबल्यावर पाय आमचे दुखतात म्हणून आम्ही टाकून नाही निघलो.
दोन मिनिटं बसता येत नाही का का प्रवीणदा, बरोबर का नाही? हा जावं येस तू आमच्या गावांचा. मोठे गावातली पालखी निघले, काळजी तुम्ही आमची घ्यायला पाहिजे. काय रे ओमकार, वाजव खुल खुल गुंगरांची गाडी आली, मनीच्या भक्तीने जागी आली.
याला कड्यावर नेता आता, कड्यावर कड्यावर नेता आता उचलून.
<laughs> चला आता ऊसाचा रस प्यावा आपण. चला तर गाईज आता आमची मजाक मस्ती चालू झाली आजपासूनच.
ओ शॅमी.
भैया भैया लेके जाओ क्या? खट्टा है? अरे मेरे को चलेगा, मैं मिठा बना दूंगा मुंह में डाल के. बाय गाईज गोरस से गेले तेरी तो कैसा दिया रे?
ठीक आहे, चा.
चला ठीक है, मैं पैसे देता है. घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, पैसे देता मी. कौन जाएगा? ए, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, पैसे देता मी.
ए कितने? एक सौ बीस, एक सौ बीस, एक सौ बीस, एक सौ बीस, एक सौ बीस.
ए, जाऊ ना आता, जाऊ ना अभी,
शंभर शंभर मध्ये नाही, शंभर.
चल जाऊ ना आता. ए, चल रे. चल, चल. चलो अरे आठवण देऊ पेरू दे ना खायला. खुशी में देने का, खुशी में देने का. हाँ, अच्छा वाला देखना, काट के देना, मीट मसाला डाल के. एक दोन तीन चार दे दे ना. आम्ही शिर्डीला जाता जाता असंच मजा मस्ती करत असतो. जो आम्हाला खायला देतो त्याच्यावर आम्ही खायला येतो. एक दुकानवाल्याने बघा एकशे एक रुपया दिले. हे बघा, हे बघा एकशे एक रुपया दिलेला तो बी दाखवते बघा. आता हे मी पालखीन टावीन आमचे साईबाबाचे पालखीन. आता यांनी पेरू दिले भाईनी, भाईनी पेरू दिले. नाही thank you भाई, अच्छा धंदा आहे का? हा चला तर आता पोहोचलो आम्ही जेवणाच्या स्पॉट वरती आणि आता आम्हाला आलेली इकडे बघा मँगोची फ्रुटी. गाईस सर्वांना आता मँगोची फ्रुटी भेटणार आहे. गाईस बाकीचा यो आली निवल प्यायला खायला इथे सीन. हा हे बघा चार स्वीट <laughs> भाऊजा नशे पालखीन आला ना तर टोपा आखी खाली गेली ती.
चार पिले, चार चार पिले. स्वीट लागते, स्वीट.
आणि
याने बिस्लरची बाटली भरून घेतला आता.
आठ आठ दिवसाचे बाकी.
<laughs> तर चला, इथे जेवणाचा स्पॉट आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, या वर्षी लोकेशन चेंज आहे जेवणाचा. तर चला आता आम्ही खाता आ यो ना यो गा भातगा.
तो भात का दाखव.
चला तर गाईज, आता जेवणाच्या स्पॉटवरती आपली पालखी आलेली आहे आणि आता थोड्या वेळानंतर आता आपली आरती होणार आहे. आरती होण्याच्या नंतर लगेच सर्वांना इथे जेवायला आहे. तर चला, साईराम माऊली.
साईराम.
ओम साईराम. बाकी तुम्ही येता का नाही यंदा?
तो आहे.
नाही, कुर्ता विरता आवरा टाकायला घेतलं.
विचारता कुर्ता घेतला तुम्ही येणार नाही.
हा
अध्यक्षांनी नाही घेतला ना.
बरोबर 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 हा.
अध्यक्षाची व्हिडिओ मेन करा, ड्रेस कोड चांगला आहे.
हो, त्या माझा रेकॉर्ड टोरला. यो बघ, यो बघ, अध्यक्ष बघा आमचा कसा काम बघा. अमिताभ बच्चन फेल आज, बरोबर ना? काय मा काय आणले या?
ओम साईराम. ते ज्यूस घेतला.
ज्यूस बनवायचा वाटतंय. गोट्या गोट्या. रुपान शेठ काय बोलतो शेठ?
बर. आहे ना.
हा चल मग पाया परा पालखीचे.
आहे ना. हॅलो.
हा चले मामा ये. खरं रुपान जेवला का नाही?
नाही जेवलो.
का घरी जेवशील?
घरी
काय घरी भाव हा?
माहित ना. हा.
<laughs>
तुला कसं रात दिवस मच्छी खायला लागेल.
हा भाजी खायला लागेल ना?
मच्छी म्हणतो भाजी. माझी मच्छी तुझी मच्छी ना.
हा मग शालेन नाही.
माझी मच्छी तुझी मच्छी ना. नाही, मी तिला सांगेन पण आरती करायला लागेल.
<laughs> आवरे वर्ष साईबाबाच्या पालखीला यायचा, पालखीला यायचा. हे वर्ष चायनीजची गाडी की नाही टकली तर धंदा व्हायला लागला, तर साईबाबाची पालखी विसरली का नवलदा?
हो ना.
तू नाही यो यो मकोडी. हो बघताना नॉनस्टॉप आहे का नाही तो? हा चायनीजची गाडी चालायला लागली तर लगे पाय यायचा बंद झाला.
हा नवलदा येते का?
येत येत येत.
तू नीट मना सांगला का ना का असा असा बोल बोलत
बघला बघला.
या नवलदानी सांगला. अरे यो कुठून आला पिलू? चला गाईस, आता आलोय आम्ही जेवायला. तर चला आजचा मेनू बघूया आपण काय काय जेवण्याचा. काय नवलदा, काय पाहिजे तुला? तू पोट भरून जेवू.
पोट भरून जेव.
अय माऊली, काय आहे?
आज जेवण करून निघली पोरं कधी झाले?
हा बरोबर आहे, त्यांना पकडायला लागेल. माऊली कमी पापड खा ना, पा- आठ दिवस खायचंच आहे.
भूक लागली, भूक लागली हो बाबा.
भूक लागले, भूक लागले.
नाही काय ते बाहेरचं खायचं बंदी आहे ना, मग आपला आता पालखीतच जेवायचं आठ दिवस, बाहेरचं काहीच खाऊ शकत नाही.
हा त्या झाला. पण हे आमचे माऊली बोलतात तुम्हाला दोन वाजताच उठू बोलतोय.
सकाळी दोनला अडीचलाच उठवला पहिले शिटीला तुम्हाला.
त्याला शिटेच आणून देणार नाही,
हा
आणले ना मी.
शिटे आणून नाही देणार त्याला.
नाही ना ये शि- हा ना, बिचारी चालतान दमतान
मग पदयात्रा त्रास देतो तो.
नाही, आम्ही दमत नाही अख्खा दिवस ना.
तुम्ही रिक्षा.
ए बाबा, आता आपलं तू युट्यूबला दिसशील जरा नीट बोल.
हा जे- अरे बाबा बाबा बाबा, आवरा नको.
दिसू दे ना, त्यात काय. साईराम, चला साईराम.
साईराम, चला साईराम द्या.
साईराम घ्या माऊली पुढे.
चला मस्त पैकी आता वरण वरण वरण.
साईराम, चला पुढे साईराम.
साईराम. चला वाटाण्याची भाजी.
साईराम.
माऊली साईराम.
हा मोरे, साईराम साईराम.
चला वाटाण्याची भाजी. इकडे व्हेज कुर्मा.
व्हेज कुर्मा.
भाई तुम्ही जिलाबी आणले का? ए नको जिलाबी, नको जिलाबी, नको जिलाबी नको. चला इथं पापड. काहीच बघा आमची पालखीन कसं सेवा आहे बघा. हा मग तू नक्की शंभर टक्के येणारच. धन्यवाद. चला पापड द्या आम्हाला एक एक. बस पापड. आता मिरच्या, हे मिरच्या खाते का जुलाब लागतील ना तुला. आवऱ्या मिरच्या घेतल्या बा.
वरण भात लोणचा.
वरण भात लोणचा, कोण नाही कोणचा. द्या आम्हाला लोणचा. आता आम्ही जेवणाच्या घर. हा मा आले तू मिरच्या दे म्हणा आता आयुष्यात आवरे नको.
किती देव? नंतर रागीट होशील हा?
बस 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 बस. अरे भाऊजा बरोबर रे, नाती आजपासूनच संपवायला लागला तू तर. हा क- काय अरे कोट्या
मला विशाल का बोलला सॅमी जेवून आला. विचार ना विशाल, हे विशाल का बोलला
कुठे विशाल?
त्याला विचार ना.
चला गाईच जेवण करून घेताव मस्तपैकी आणि मग आम्ही आमच्या मार्गाला निघता. काय भाऊ एनर्जी फुल. गाईच गेल्या वर्षी पालखीला आलता, या वर्षी पालखीला नाही आला तरी बी जावाला आले. त्यांना काय बोलशील? जावाला आले तर आले. ताट बी बघा त्यांनी. हे आवरा आला तुम्ही. <laughs> अरे माऊली काय बोलता? काय नाही वाटत तुम्ही आम्हाला राजीनामा दिला. <laughs> हा यो बघ ना,
तर आज चेतन तुझी गँग नाही वाटत पुरी.
गँग नाही, गँग नाही भाई, नाराज आहे.
नाही, आता वन मॅन एकच.
एकटाच तो पूर्वीच पण तिकडे धाबा टाकले बाबा, त्याच्या धाब्याचा रेट बघशील तर. हा पाच ताट ठेवले माहित.
ताट ठेवले त्यांनी.
अरे त्याच्या धाब्याचा रेट बघशील तर तू पाच दिवस चायनीज खाशील.
म्हणजे
<laughs> पूर्वी
त्याच्या जोडीला बसायचं निघायचं झाडांची.
<laughs> चला गाईज, ज्या माणसाची तुम्ही आतुरतेने वाट बघत होते तो माणूस आपल्याला भेटलेला तावडीला. भाई इकडे एकदा इकडे झलक झलक. अरे त्या नाही भाई, तुला दाखवायचा मेन मला, इकडे ना नवना. गाईस भाऊ माझा बघा, छोटा भाऊ कमी जेवतो, मोठा भाऊचा बघा जेवतो. पापड बघा, भात बघा. मगाशी बोललेलो का ना तुम्हाला मी ब्लॉग मध्ये, तर नक्की आता तुम्ही ते आठ दिवस जेवायला बघा. यो पालखीला माग एकटाच. पिलूदा कसा नियोजन आहे नवनाथचा? परफेक्ट आहे का नाही? घाटावर न्यायचा गेला. ते सांगतील याला परत आमच्या गोट्या आणू नका तुम्ही. चला अशीच मजा मस्ती करीत असतो. बाकी खालापूरवरून बनवले नाही बघा. जेवा जेवा, पोट भरून जेवा. हा मा भाई, ए पालखीला आले का तू? नाही ना, जत्रेला आले का? जेव जेव जेव. अरे बाबा भाई, तुला मी आत्ता बघला तीन वेळा भात जेताना, हे चौथा वेळ मयूर के कमी जेवतो बोलत. हा
सगळ्यात कमी पालखीत मी जेवलो असेल.
हो, ते नवनाथ सारखं कमी जेवून दाखव. <laughs> गाईस निव्वल निव्वल जेवासाठी आलं तर निव्वल बघा, जसं जेवलं तसं हात पुशीत चाललं. हा आता टोन तिकडे गेला करत, टोन तिकडे गेला करत. ए ए गाडीचा लॉक खोलू नका, गाडीचा लॉक खोलू नका भाई. हा गाडी गाडी गाडीचा लॉक नाही खोलाचा का? चालला ना आता, चालला ना, जा ना. जेवायला चालतं का नाही घरा बोला बाई, या जेवायला आलं तर. चला गाईच आता, चलो गाईस. हा thank you. हो खरा बोल, जेवायला आलता ना. चला गाईस, जेवण वगैरे करून झाला, त्याच्यानंतर आम्ही निघालो आणि मध्येच आपल्याला इथे ताक होता, आपलाच मित्र, आणि त्यांनी ताक ठेवलेला सर्व जेवढे आपले साई भक्त आहेत तेवढ्यांसाठी. आणि आता पूर्ण पुढे जाऊन आम्ही सावधवर ते थांबणार आहे, तेव्हा डायरेक्ट आपण आपला ब्लॉग चालू करू, कारण की जास्त मोठा ब्लॉग नको. आणि आपली ही लाल परी निघालेली आहे बघा, नाहीतर तुम्हाला वाटेल गाडी सोबत आहे आणि सॅमी काळन गाडीमध्ये बसला असेल, तर असं काही नाहीये. आम्ही आम्ही चाललोय पायीच, आता परलो असतो. तर चला, आपला देवरूमचा श्याम दलवी म्हणजे माझा मामा आता जस भेटायला आलेला, भेट देऊन गेला. आणि दोन हजार पंचवीसचा चषक लक्षा लक्षा बैल त्यांचा सध्या ट्रेंडिंगला आहे. बिंजोच्या शर्यतीमध्ये भरपूर साऱ्या शर्यती जिंकतो आणि लक्षाच्या नावाने इथे बघा मॅची होत्या.
मला बोलला होता मामा की ये, मला आता मला टाइम नाहीये, तर रुपांशला आणलं आज. रुपांश येईल बहुतेक आला तर. तर चला आता आम्ही चालतो. चला गाईज, आता आपली पालखी इथे थांबलेली आहे आणि बघा केशव मामा डलवीनी घेतले इथे ना आपले.
केशव मामा दळवी.
<laughs> ते पिलू मामा नाही हो. <laughs> का अरे कितना भी खाए भुका ही रहेगा तू तो. तर चला गाईच, इथे ना आपली पालखी थांबलेली बघा. आपले सर्व साई भक्त कसे थांबल्यात. महाराज की जय. नवल दादा कसं चालले तिथे? हे बघा इथं आपली पालखी थांबले. केशव मामा पोरांना कलिंगराचं कलिंगर देते, कलिंगर बघा. ते चला बरं जोराम बोल, जोराम बोल, माऊली माऊली जोराम बोल. आवरे असते बोलून कसं व्हायचा बाय काय आणले? हा पाणी नको नको, पिला आताच पिला. यो बा यो मामा, यो मामा आला. मामा ये ये.
अरे नाही रे, हे त्यांचा फोटो काढ.
मला कुठलं तुम्ही? कांबरपाड्याचं? हा मला भेटायला आल्या ग.
तुला भेटायला आलो खास.
ओम साईराम, ओम साईराम. रुपांश एकदम मस्त मजेत. इथेच येतो देवरूमलाच आहे. <laughs> ए पण तो काम पिलू झाला नाही सोबत
कोणला?
नवनाथला. <laughs> तो काम नवनाथला बरोबर झोपला असता. हा
कलिंगर बी तवरात खाले नाही.
कोणी करा शा पिते का पाणी पिते का आणले दूध? अरे तिकडे बघ ना, त्या जाऊ दे, पण तुम्ही मस्त शुभ मंगल त्याचा लावून दिलास. हा ना, तू अजून कसंच राहिले. हा कर <laughs> पालखीला इथे कलिंगर नाही आलाय तू.
खायला नको सध्या इच्छा.
<laughs> या लवकर या, लवकर या, लवकर या. बाबा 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 बाबा, क्या बोली तू? बोल ना, बोल आता. तुम्हारे हम बहुत व्हिडिओ देखते हैं. चला जाऊ का मा? Bye bye. Om Saira. Finally guys लोकेशनला पोहोचलो आम्ही. पहिला मी पहिला फ्रेश झालो. फ्रेश झाल्याच्या नंतर आता मी तुम्हाला आपला लोकेशन दाखवतो. हे बघा, यो आपला लोकेशन, इथं लोकेशन आहे. इथं आता जेवण बनवतात आणि आताचा मेनू काय आहे तो तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण की ब्लॉग जाम मोठा झाला, जाम मोठा. आता मी ना थोडे वेळाने एडिट करायला बसणार, कारण की आता आरती होईल, आरती घ्यायची आहे मला. ब्लॉगमध्ये संध्याकाळची आरती थोडीशी दाखवेन, मग त्याच्यानंतर आपला मेनू जेवणाचा जेवण करून मग आपण ब्लॉग एडिट करायला घेऊ. हे तर होलसेल होत भाई, होलसेल. हे कसं दिलं मोबाईल?
मोफत मोफत वाटप.
हा <laughs> बघा गाईज कशी सगळ्यांना झोपण्याची सोय, बघा झोपण्याची सोय इकडे झालेली आहे. बाकी इथं मच्छर जावतं तर धुमी पण गेले बघा मस्तपैकी. तर चला आता आरती होईल थोड्या वेळाने. आरती झाल्याच्या नंतर आपण, आरती झाली की नाही झाली की माहिती नाही, बघू, नाही तर मग डायरेक्ट ब्लॉग आपण एंड करू. चला थोडासा ब्लॉग एडिट केला आणि त्याच्यानंतर आता जेवण करून घेता. बघा जेवणाला लय लाईन लागले, नंबर डायरेक्ट घ्यायला काही नाही. बाकीची पोरं लगे बॉम्ब मारता नाही बघा कशी बसली. आणि या ही पंगत बघा आपली. तर चला आता जाऊ मस्तपैकी जेवू आपण. बाकीचं इकडे सीन, बाकीचं जेवायला बसल्यान पाय बी दुखता ना कर. तू तर गाडीवर आलेस ना मग? हा यो गाडीवर यो. चला जेवू आपण, काय मेनू बघू आता, ते पण दाखवतो. चला गरम गरम असतं आमच्या पालखीन जेवायला, नुसता गरम गरम वांगा बटाटा आणि चण्याची डाल. मग इकडं द्या मग पापड, दिला पापड. माऊली काय बोलता मग, कॅडबऱ्या कधी? कॅडबऱ्या नक्की ना? काजू बदाम पिस्ता? हा काजू बदाम पिस्ता कसारा घाटान. तर चला गुलाबजामुन आहे इथं, खीर वगैरे आहे. बाई नको आहे बघा, खीर खीर लोणचा गुलाबजामुन वगैरे आहेत. तर चला आता आपण मस्त पैकी जेवूया. नको नको खीर.